मला वाटतं प्रथम शेतकऱ्यांसाठी इतकी भरीव मदत सरकारने जाहीर केली आम्ही ही मदत दिल्यानंतर सुद्धा स्वतः सरकार हा विचार करत की आणखी काही देता येईल का याच्याबद्दलचं सरकारचं धोरण सुद्धा वरिष्ठ नेते ठरवतील परंतु अशा वेळेला जेव्हा शेतकरी संकटात आहे शेतकऱ्याची शेती वाहून गेलेली पिकं सर्व पडलेली आहे फळबागा नष्ट झालेल्या आहेत अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा सर्वांनी एकत्रित येऊन शेतकरी कसा त्याच्या पायावर उभा राहील याकडे लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे राजकारण करायला इतर माध्यम आहेत ना पण जो हंबरडा शेतकऱ्यांनी फोडलाय त्याला सांत्वन किंवा त्याला सह त्याला सहकार्य करण्यापेक्षा इतर राजकारण करण्याकडे या लोकांचा कल आहे उद्या येतील सरकारला दोन चार सेवा देतील शिंदे साहेबांना एक दोन सेवा देतील आणि टोमने मारती झाला त्यांचा मोर्चा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करताय शेतकऱ्यासाठी तुमची भूमिका काय तुमच्या सरकारच्या काळामध्ये आलेल्या जे अडचणी होत्या तुम्ही किती सॉल्व्ह केल्या त्या प्रश्नाची उत्तर द्या ना म्हणजे जेव्हा सत्तेत असतात त्या टायमाला काही करायचं नाही आणि जेव्हा सत्तेत नसेल त्या टायमाला वा शेतकऱ्यासाठी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे या सर्व गप्पा ज्या आहेत त्या लोक शेतकऱ्यांना कळाल्या आज प्रत्येक मंत्री असेल प्रत्येक आमदार असेल प्रत्येक कार्यकर्ता असेल हा शेतकऱ्यांना जवळ गेलेला आहे शेतकऱ्यांना भेटतोय शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांत त्याच्या पुढे जाऊन वैयक्तिक मदतीचा सुद्धा ओक त्याने सुरू केलेला आहे म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांच्याशी त्यांच्याबरोबर बरोबर राहा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे नवीन मोर्चा काढायचा आणि लोकांना आपल्या पक्षाचं शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा हा केली प्रयत्न आहे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे लोकांना कर्जमाफीचा आहे आम्ही नदीला आणून द्या मागणी केली तसं आश्वासन देखील आम्ही देतो अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं नाही याची याची दखल मुख्यमंत्री घेतील निश्चित घेतील मंत्र्यांनी काय विधान करावे नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी पण पण सर्वांना आहे अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची निश्चित दखल घेतली महायुतीमध्ये निधी वाटपावरून दुसुस सुरू आहे आणि पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांना निधी दिले जातो त्यामुळे चर्चा सुरू सरकारने धोरण यासाठी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या वेळेला इलेक्शनचं वर्ष होत त्या जुन्या आमदारांना भरभरून सर्वांना निधी दिलेला आहे जे नवीन आमदार निवडून आले त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय करायचं आता या बाकीच्या योजनेला जो काही पैसा डायवर्ट केला जातोय त्यामुळे असलेलं आर्थिक संकट यामुळे पहिल्यांदा नवीन आलेल्या आमदारांना त्यांनी काही आश्वासन दिलेले असतात त्यांच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना सांगतात की आम्ही हे करू ते करू तर त्यांना प्रायोरिटी द्यावी असं सरकारचं एकमत बनलेलं आहे आणि तशा सूचना सर्वच वरिष्ठ नेत्यांनी खाली सर्वांना दिलेल्या आहेत आणि म्हणून हा काही कालावधीनंतर आमदारांना निधी देण्याचा सरकारचा मान असेल संजय राऊतात की मराठवाड्यातली गंभीर आहे परंतु सरकार गंभीर नाही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सरकार व्यक्त होतं आणि मराठवाड्याच्या पूरग्रस्तासाठी पंतप्रधान देवेंद्र फडणवीसांनीही जे दिले, एक लक्षात घ्या पंतप्रधान आले त्यांचा प्रोग्राम हा वेगळा विषय असतो मुख्यमंत्री जाऊन पंचनाम्याने बनवत जी यंत्रणा असते प्रॉपर यंत्रणा ते सगळं काम त्याच्या एकदम स्पीडने चाललेलं आहे त्यांचं आणि म्हणून त्यांनी तातडीने सरकारने जे कादेश दिले त्या त्या कामामध्ये सगळे अधिकारी गुंतलेले आहेत महाराष्ट्रातले सर्व अधिकारी चला कार्यक्रमाला असं काही झालेलं नाही परंतु ज्यांना फक्त टीका करायची आज पंतप्रधान आले त्यांनी रेल्वेच्या घोषणा केल्या त्यांनी इतर बाबीच्या घोषणा केल्या आज महाराष्ट्राला देऊन जे गेलेले ते म्हणून त्यांचं खर तर अभिनंदन करायला पाहिजे त्याच्यावर टीका कसली करतात अ हे, हे मिळणं सुद्धा काही कमी गोष्ट नाही म्हणून हा एखादा प्रोटोकॉल जर सरकारने चांगल्या पद्धतीने जर केला असेल किंवा गेले असेल किंवा कार्यक्रम चांगला सुरू झाला असेल त्याच्यावर टीका करणं योग्य नाही महाराष्ट्र जर प्रगतीपथावर जायचं असेल तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी करणं गरजेच्या असतात आणि त्या केल्या पाहिजेत म्हणून अशा टीकेकडात लोक लक्ष देत नाही स्तंभ वेळी तुम्ही असं म्हणाल की एकही बिस्किटचा घेऊन येणार केलं तुम्ही त्यांचं चांगलं कौतुक करायला पाहिजे नाही तर तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचंय का खैरेने किती रॉयल्टी दिली विचारा आज जे त्याचे हालत नाही हे रॉयल्टी दिल्यामुळे म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय तुम्ही जाऊन आता फक्त पिक घेणार एखादे मोसमीचं झाड हातात दाखवू पाहणार एखादं डाळिंबाचं पाडणार एखादं मक्याचं कनिज पाहणार आणि त्याचे फोटो सामना छापणार शेतकऱ्याला असं म्हणतो का शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हे या लोकांना ते सवय नाही ना ही देना बँक आहे देना बँक थोडी किती रॉयल्टी द्यावं लागायची फेरीने किती दिली असेल आता रॉयल्टीचा तुम्हाला बॅलन्स शीट देणं अपेक्षित आहे का आता हे ज्यांनी ज्यांनी रॉयल्टी दिली त्यांना त्यांना सर्वांना विचारा तुम्ही पण म्हणलं आम्ही पण दिली आता मग आता आता ह्या सारख्या काही गोष्टी असतात ते बोला बोलायचे नसतात परंतु हे टोल टॅक्स टाईप सगळं टॅक्स असतो ना ते सगळीकडे त्या ती पद्धत त्यांच्याकडे काही नव्हती असतात काही भाग नाही प्रामुख्याने ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्याच्याबद्दलच बोलेल ना मी इतर पक्षाबद्दल काम पोस्टर मुंबईत लागले होते त्याच्यावर संजय राऊत म्हणाले की ब्रिटनचे पंतप्रधान शिंदे गटात प्रवेश करणार रात्रीची संजय राऊतची उत्तर असल्यामुळे त्यांनी केलेलं ते विधान आहे यांनी एक टोपी लावली त्यांना गिरवावी लागली संजय राऊतच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका संजय राऊत हा काही तुम्हाला दिसेल दुकान बंद म्हणून त्याची जी काही पद्धत आहे काम करण्याची पक्ष संपूर्ण वाटचाल करणारी आहे म्हणून त्याच्या प्रत्येक टीका प्रत्येक स्टेटमेंट हे पक्षाला डुबवण्यासारखं असते रवींद्र खंडेकरांचा असा आरोप आहे की चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले तर समीर पाटील नावाचा जो व्यक्ती आहे ते गुंडांच्या समोर त्याची संपर्क त्याची मदत घेतली भाजपची लोक खाजगी मुले हे दंगेकरांना कबूल करत असतात नाही ते त्यांचं वैयक्तिक काय मत आहे किंवा ते त्यांच्या राजकारणाबद्दलची मला काय कल्पना आज जे मेळावा होतो ते बोर्डिंग लागले होते त्यावर सगळे आमदारांची फोटो सत्तरांना बघून इंद्रायणीचे सगळे आमदार आहेत नामदूर सत्तरांचा फोटो लागतो ते चुकून राहिलं असेल तुमचेच बॅनर आहेत व्यक्तिगत हा त्या चुकून राहिला असेल कार्यकर्ता टाकतात त्याचा राहिला असेल तर बऱ्याचदा अब्दुल सत्तार जे आहे जर दिसत काल परवा तुम्ही उद्घाटन केलं त्याला तर आमदार होते अब्दुल सत्तार नव्हते इतर तुमचे बॅनर आहेत त्याच्यावर अब्दुल म्हणजे जवळपास अब्दुल सत्तार बॉयपाट केल्याचे परिस्थिती होते नाही नाही काही कामात असतील ते बिझी असतात त्या त्या भागामध्ये पूर आलेला आहे म्हणून ते कामात असते म्हणून आले नसते त्याच्यावर आम्ही असे आक्षेप घेण्यासारखे काय म्हणजे त्यांना बोलवलं होतं का निमंत्रण दिलं होतं का सर्वांना निमंत्रण दिलं जातं मी तो पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारांना निमंत्रण देत असतो

आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्या ज्यांनी बंजारा समाज असेल ओबीसी समाज असेल माळी समाज असेल मराठा समाज असेल या सर्वांच्या वेगवेगळ्या पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत सर्वांना एकच त्याने सांगितलेलं आहे की कुणाला कुणाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता आपण सर्व करतोय म्हणून या सगळ्या चर्चेमधून तोडगा निघेल पण काही लोक त्याचं राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती की जातीमध्ये तेड निर्माण करू नका सर्वांनी एकत्र चांगल्या पद्धतीने सरकारची भूमिका आहे धरणांच्या परिसरामध्ये आता दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे दारूच्या परिसरातले हॉटेल्स असतील किंवा जे पर्यटन स्थळ विकसित करायचं त्या ठिकाणी सुद्धा दारू आता विक्री सरकारचं जर धोरण असेल तर त्यांना त्याचा आक्षेप घेण्यासारखं त्या ठिकाणी देऊ नये वगैरे अशी पूर्वीची धोरण होते ठीक आहे ना काही काही का, कालानुसार काही बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल काही असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी अकडाऊन करण्याचं काही विशेष कारण नाही नांदेड मध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे पहिला पहिला टप्पा जो जवळपास पाचशे कोटी रुपये फक्त नांदेड साठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही तडा बसलेला आहे रोहित पवार यांना चौकशी करणार आता जे होईल ते समोर पाहता येईल काही वेळेला काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली उठायचं कुणाला काही आरोप करायचे आणि आपलं टी आर पी वाढून घ्यायचा काही लोकांना आता सवय लागली ड्रग्जची सवय सारखी हे सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी हे लोकांसमोर उघडा होणारच आहे उठल रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतोय किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा अविरव आणायचा हे काही लोकांची सवय झालेली अतिवृष्टी शेती बाधित झाली झाले आणि आपल्या क्रीडा संकुलाचा अभ्यास करण्यासाठी राज्याचे युवा क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री हरी हरी कोकाटे सर दुबई तसेच कतारच्या दौऱ्यावर रवाना महत्वाचे म्हणजे दौऱ्याला जाणार असं नाही पण तिथं जो खर्च येणार तो पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सुविध सुविधांसाठी जो निधी होता तो निधी वापरून यांची परदेश करण्यात त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही सरकार आल्यानंतर कदाचित त्याच्यावर स्पष्टीकरण ते स्वतः देऊ शकतील che basta <coughs>